नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. विषय जो आहे आजचा तो विषय म्हणजे जम्मू काश्मीर या ठिकाणची निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये जो का अविश्वसनीय निकाल लागला. आम्हाला विश्वास होताच, त्याबद्दल वादच नाही, परंतु ज्या लोकांनी असं काही म्हणजे त्याच्यावर काय बोलतात ना, बॉम्ब लावून ठेवले होते ना की फक्त निवडणूक झाली की ते उडवायचे, तेच बॉम्ब त्यांना नाही का श्वास सोबत खावे लागले, अशी वेळ त्यांच्यावर आलेली. तर तो निकाल लागला आणि मग जळक्या माणसाला कोणीतरी विचारलं काय मत आहे. मला एका मावशीने दुपारी व्हिडिओ पाठवला त्याचा, तो असा करतो बघा, त्याला विचारलं बरं जम्मू काश्मीर आणि हरियाणाचा निकाल लागला, याच्यावर संबंध काय? ओ my God, मला खरंच ना खूप हसायला आलं तो व्हिडिओ. काय संबंध, संबंध काय, तो एवढंच बोलतो, संबंधच नाही, नाही संबंधच नाही, हरियाणाचा आणि महाराष्ट्राचा काहीच संबंध नाही असं त्याला म्हणायचंय. सो हरियाणामध्ये जे काही चालू होतं ना, जाट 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 लोकांनी दाखवून दिले, अगोदर हिंदुत्व नंतर काय असेल ते, अगोदर धर्म नंतर जात. हा जो हा म्हणत होता ना हरियाणाचे जाट, पंजाबचे लोक माझ्याकडं नाही, हरियाणाचे लोक माझ्या नाही, या लोक माझ्याकडे नाही, राजस्थानचे लोक, अरे भाई त्या लोकांनी तर निकाल दिलाय. आणि आता महाराष्ट्राची वेळ आहे, तर महाराष्ट्रातही अगदी तसाच अनपेक्षित निकाल लागणार आहे आणि यांना जरांगेला आणि महाविकास आघाडीला लवंगी फटाक्यांची लढ लावून ठेवावी लागणार आहे, कारण जरांगे हा लवंगी फटाकाच आहे, हे तर वारंवार सिद्ध होते. ते जे काय थोतांड चालू आहे ना, हे ओनली वन महाविकास आघाडीचं आहे, हे वारंवार लक्षात येतंय सर्वांच्या आणि आलेलं आहे, बऱ्यापैकी समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला ते दिसणार आहे. तर मला समाजाला सांगायचंय, जनतेला सांगायचं आहे, काहीही झालं तरी वाटल्या जाऊ नका, धर्म अगोदर, एवढं लक्षात ठेवा. धर्म वाचला तर आपण वाचेल.
भगवा जर शिरावर असेल ना तर आपण वाचू, नाहीतर नसेल भगवा शिरावर तर परका बसेल उरावर, अशी वेळ आपल्यावर येईल. हा, वाटल्या जाल तर कटल्या जाल, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे वाटल्या जाऊ नका, कारण या माणसाने स्पष्टपणे सांगितलंय मुसलमान माझे भाऊ आहेत, EWS यांनी मुसलमानांसाठी घालवलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या एकंदरीत लक्षात आलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी ह्या समाजाच्या लक्षात आलेल्या आहेत. आणि समाजाने आता ह्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून याचा परवा तो भगवानगडावर गेला होता पाहणी करण्यासाठी, सॉरी काय नारायणगडावर गेला होता पाहणी करण्यासाठी. आणि त्या ठिकाणी गेला असता तो आपलं नाही का ते दरवेळेचं त्याचं हागणं मुतणं याच्यावरच बोलणं असतं त्याचं, दुसरं तर काय बोलणंच नाहीये. कारण तो भंगी होता की काय काय माहिती अगोदरच्या जन्मात संडास साफ करणारा, त्याला ती सारखी सारखी ते हागण्याची आणि मुतण्याचीच आठवण येते, त्याला दुसरी आठवणच येत नाहीये. तर त्याने परवाच्या दिवशी तो विषय काढला की रात्रभर जागी दिसत, म्हणजे तो काय रात्रभर लोकांना तुझ्या बघत असतो का की माझे कार्यकर्ते सोशल मीडियावर रात्रभर जागे दिसतात परंतु एकही पोस्ट सोडत नाही. सांगावं लागतंय तुला, सोशल मीडियावर पोस्ट टाका, व्हायरल करा, इथेच तुझं सगळं लक्षात आलं. तुझ्या लोकांना सांगावं लागतं, हा ऑफिशियल मनोज जरांगे पाटील या चॅनलला, या पेजला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचं एक लाईक फार महत्वाचं आहे. इथेच कळतंय रे की जी लोक आणताय ना तुम्ही, त्या लोकांना तुझ्यात काहीच रस नाहीये, त्या लोकांना तुझं काही घेणं देणं नाहीये, त्यांना पैसे पे केलेले असतात आणि ती लोक हा ते रोजंदारीवर आणलेले असतात तुझ्या सभेला येणारे. त्यामुळे ते तुला ना फॉलो करते ना लाईक करते, म्हणून तुझ्या लोकांना सांगावं लागतं व्हिडिओमध्ये, अय लाईक करा, लाईक करा, लाईक करा, फॉलो करा, फॉलो करा, कमेंट करा, तुमची कमेंट लई महत्वाची आहे. जर लोक तिथे येतात तर तुम्हाला लाईकची आणि फॉलोची काय गरज रे? बरोबर ना? सो अशा पद्धतीत मध्ये आता जरांगेचं काम चालू आहे. आपलं जीवाच्या आकांतेने काय तर म्हणे बाबा आता हेलिकॉप्टरने येणार आहे. अच्छा, गरजवंतांचा लढा हेलिकॉप्टरने जर लढला तर कसं होणार सांगा ना. गरजवंतांची मुलं 50-50 हजार गाड्या जर घेऊन गेले तर कोर्टात मध्ये आपण सिद्ध कसं करू शकणार मराठा हा मागासलेला आहे? बरं, कोर्टात सिद्ध करो ना करो, पण तुम्ही जर भुगताय की मराठ्यांकडे 50-50 हजार गाड्या आहेत, मग मराठा मागासलेला कसा?
म्हणजेच काय तरी, आणि EWS तर घालवलं, परंतु जे काय बाबा 10% आपल्या ताटात पडलेलं आहे त्याच्याही विरोधात काही लोक कोर्टात गेलेले आहेत. मग मला असं वाटतं की हा स्वतःहून त्या लोकांना आहे ना पुरावे देतोय की आम्ही मागासलेले नाहीयेत, आमच्याकडे 50-50 हजार गाड्या आहेत, आम्ही हेलिकॉप्टरने एंट्री करतोय आंदोलनामध्ये. बाई काय करावं या माणसाचं. अगदी बरोबर, हरियाणा पॅटर्नने झोप उडवलेली आहे यांची. Sanjay raut तर पार कुठं गोधडीत तोंड लपवून बसला होता, त्याचं त्याला माहिती, त्याने सकाळी दिलंय उत्तर. परंतु उत्तर देताना तो हेही म्हटलं की भाजपचं कौतुकच करावं, हरियाणामध्ये त्यांना ते जिंकलेत आणि एक हाती हो, गरज नाहीये परत कुणाची. जिंकलेत पण कसे, काय चपराक दिली, हा एक हाती. त्याच पद्धतीमध्ये लक्षात ठेवा, आपल्याला महायुतीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तशीच सत्ता त्यांच्या हाती आपल्याला द्यायची आहे, एक हाती. हा बरं, राहिला विषय जम्मू काश्मीरचा, तोही विषय बोलून देते. जम्मू काश्मीरला काँग्रेसला किती मतं पडाली? 6. काँग्रेसच्या किती जागा आल्यात? 6. 6 जागा आल्या आहेत फक्त जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसच्या. मला वाटतं 6 का 7 आल्यात काहीतरी असं, हो 7 आल्या, 7. त्या मानाने भाजपच्या बरेच आल्या तो. जम्मू काश्मीरमध्ये कोण आहेत सांगण्याची गरज नाही.